चार रूम आहेत बघा असे. क्लास चालू असतात त्यांचे. आणि ताईंना तर तुम्ही बघितलेलंच आहे आमच्या. बघा, अशी सिस्टीम वगैरे भरपूर छान आहे त्यांची. हे बघा, आतमध्ये बी क्लास क्लासरूम आहेत. हे स्वतः एकटे हँडल करतात हे सगळं. हे बघा किती छान आहे.
मुली अभ्यास करायचा.
मुली अभ्यास करतात इथं. प्रत्येकी रूम वेगळा वेगळा आहे क्लासचे. मुलांसाठी वेगळे, मुलींसाठी वेगळे.
हे लॉकर्स आहे.
हे लॉक आहेत सध्या.
हे लॉकर लॉकर
हे लॉक आहे ना?
हे लॉकर.
हे लॉकर आहेत मुलींचे, काही बी वस्तू वगैरे, बॅग वगैरे ठेवायसाठी.
विद्यार्थ्यांचे.
हे बी इकडे बी बघा, म्हणजे सो एकदम छान आहे. तर कुणी नांदेडचे बघत असेल तर तुम्हाला पाहिजे नसेल क्लास वगैरे घ्यायचा अस- म्हणजे स्टडी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, असं काही नाही आहे. म्हणून दाखवते मी तुम्हाला.
हे आपलं काम.
हे बघा, ह्यांचं हे काम आहे. तुम्हाला काही पाहिजे असेल ते घेऊ शकता तुम्ही. हे बघा, ह्यांचे क्लासेस असतात, चाटी क्लास. हे जगाचे मालक करते धरते. हे बघा, प्रेरणा महिला सर्व भाऊ संस्था हे त्यांचे. हे ताई आहेत. आता बघतच राहणार आहेत, कारण एक महिना आहे पूर्ण आम्ही त्यांच्या संगती.